ज्या शेवटच्या पेशव्यांनी बाळाजी विश्वनाथ यांनी पुण्यात मराठा साम्राज्य लयास नेले शिवाजी महाराज यांचे आणि सगळ्यात आधी पुण्याच्या शनिवार वाड्यावरती ब्रिटिशांचा युनियन जॅक फडकवला. सगळ्यात आधी पेशवाईचे उत्तराधिकारी देवेंद्र फडणवीस आहेत. त्याशिवाय अशी भाषा त्यांनी केली नसती. पोलिसांच्या अंगावर धावून जाणारे तुमचे गुंड आम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवणार आहेत का? तुम्हाला शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अखंड महाराष्ट्र तोडून वेगळा विदर्भ करणारे तुम्ही आहात, हे तुमच्या मनामध्ये आहे की नाही? आपण शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र तोडून जोपर्यंत विदर्भ वेगळा होत नाही तोपर्यंत लग्न करणार नाही, ही घोषणा कोणाची होती? तुम्ही शिवाजी महाराजांचे सच्चे भक्त असाल तर बेळगाव कारवार प्रश्नावर तुमची काय भूमिका आहे हे स्पष्ट करा. शिवाजी महाराजांचं राज्य मावळ्यांचं राज्य होतं, तुम्ही हे खतम करायला निघाले आहात. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नाही, हा तुमचा नवीन चिंतनाचा विषय समोर आणला आहे. तुम्हाला इतिहास काय माहिती? तुम्ही कधी इतिहास शिकला? म्हणजे तुम्ही शत्रू आहात. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत एकदा नाही दोनदा लुटली. शिवाजी महाराजांनी सुरत राष्ट्रीय सुरक्षेसाठी लुटली. ईस्ट इंडिया कंपनीला खंडणी देत होते, प्रोटेक्शन मनी देत होते. हा राष्ट्रद्रोह आहे. त्यामुळेच त्यांनी ठरवलं ईस्ट इंडिया कंपनीला मिळणारी खंडणी बंद करायची असेल तर सुरत लुटावी लागेल आणि या व्यापाऱ्यांना धडा शिकवावा लागेल. हा इतिहास देवेंद्र फडणवीस यांनी काळजीपूर्वक वाचावा, नाहीतर आम्ही त्यांच्याकडे इतिहासाचा मास्टर पाठवू.
ये औरंगजेब वाली बात क्या है, आप जाकर गुजरात में कहिए, महाराष्ट्र में मत कहिए. इस महाराष्ट्र में हमने औरंगजेब की कब्र बांधी है.
सर, मराठीमध्ये.
अभी मराठी में, मराठीत सांगा काय आहे?
शंका निर्माण करण्यासंदर्भात आता असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं की महाराजांनी लुटली आक्रमण.
बघा, ज्या शेवटच्या पेशव्यांनी बाळाजी विश्वनाथाने पुण्यात मराठा साम्राज्य लयास नेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि सगळ्यात आधी पुण्याच्या शनिवार वाड्यावर ब्रिटिशांचा युनियन जॅक फडकवला, सगळ्यात आधी त्या पेशवाईचे उत्तराधिकारी देवेंद्र फडणवीस आहेत. त्याशिवाय अशी भाषा त्यांनी केली नसती. हे दुर्दैवाने आम्हाला बोलावं असं वाटतं. कोणता इतिहास आम्हाला सांगतायत देवेंद्र फडणवीस? छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी आम्ही लढतो आहोत, संघर्ष करतो आहोत आणि तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करताय. आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज की जय या घोषणा देण्यास विरोध करताय. मालवणमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा तोडला हे तुमचं पाप आहे. तुम्हीच तोडला, तुटला नाही, तोडलात. त्यात कोट्यावधीचा भ्रष्टाचार करणारे आजही मोकाट आहेत, त्यांना तुम्ही अटक करू शकत नाहीत.
हा, कारण ते तुमचे पेशवाईचे शिलेदार आहेत. हा, शिवसैनिक जेव्हा गेले मालवणला आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली, जयंतराव पाटील होते किंवा अन्य लोक होते आमचे, तेव्हा त्यांना मालवणच्या किल्ल्यावर जाण्यापासून रोखण्याचं काम जे भाजपचे गुंड करत होते, तुम्ही त्यांचे समर्थक आहात आहात ना? हो की नाही सांगा तुम्ही. आणि पोलिसांच्या अंगावर धावून जाणारे हे तुमचे गुंड आम्हाला शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवणार आहेत का? तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचा अधिकार नाही. मी परत सांगतो, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अखंड महाराष्ट्र तोडून वेगळा विदर्भ करणारे तुम्ही आहात. हे तुमच्या मनामध्ये आहे की नाही? आपण शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र तुटून जोपर्यंत वेगळा विदर्भ होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही, ही घोषणा कोणाची होती? हा, जर तुम्ही शिवरायांचे सच्चे भक्त असाल तर बेळगाव कारवारच्या सीमा प्रश्नाविषयी तुमची काय भूमिका आहे ती स्पष्ट करा. करा ना. शिवाजी महाराजांचं राज्य हे मराठी माणसाचं राज्य होतं, मावळ्यांचं राज्य होतं आणि तुम्ही ते खतम करायला निघालेला आहात. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली नाही हा तुमचा एक नवीन चिंतनाचा विषय तुम्ही समोर आणला आहे. तुम्हाला इतिहास काय माहिती आहे? तुम्ही कधी इतिहास शिकलाय? किंबहुना शिवरायांच्या इतिहासाचे तुम्ही शत्रू आहात. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत एकदा नाही दोनदा लुटली. ती यासाठी लुटली, ती राष्ट्रीय सुरक्षेसाठी लुटली. सुरतचे व्यापारी ईस्ट इंडिया कंपनीला खंडणी देत होते मोठ्या प्रमाणात, प्रोटेक्शन मनी देत होते. हा स्वराज्यद्रोह आहे, राष्ट्रद्रोह आहे. हे शिवाजी महाराजांची भूमिका होती आणि त्यामुळेच त्यांनी ठरवलं की ईस्ट इंडिया कंपनीला मिळणारी खंडणी बंद करायची असेल तर सुरत लुटावी लागेल आणि या व्यापाऱ्यांना धडा शिकवावा लागेल. हा इतिहास देवेंद्र फडणवीस यांनी काळजीपूर्वक वाचावा, नाहीतर आम्ही त्यांच्याकडे इतिहासाचा मास्तर पाठवतो.
कोश्यारी असेल, सुधांशु त्रिवेदी असेल, यांनी देखील वक्तव्य केलं होतं, त्यामुळे
प्रत्येकाने भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक हरामखोरानं शिवाजी महाराजांचा अपमान केला आहे. कोश्यारी काय बोलले महाराजांविषयी? तुम्ही शिवाजी महाराजांची बाजू नाही घेतली, तुम्ही कोश्यारीची बाजू घेतली. दीपक केसरकर काय म्हटले महाराजांविषयी मंत्री? तुम्ही महाराजांची बाजू नाही घेतली, तुम्ही केसरकरांची बाजू घेतली. सुधांशु त्रिवेदी काय म्हटला महाराजांविषयी? तुम्ही महाराजांची बाजू नाही घेतली, तुम्ही सुधांशु त्रिवेदीची बाजू घेतली. हे तुमचं शिवाजी प्रेम छत्रपतींचं. <coughs>
सर, इसके अलावा फिर एक बार बीजेपी विधायक राणे ने भड़काऊ भाषण दिया है, कहा है कि मस्जिद में घुसकर लोगों को मारूंगा, बाबा रामगिरी।
मारो, हाँ मारो ना, मारो ना, आपको किसने रोका है? आप यही करने वाले हैं। आपको दंगे चाहिए ना महाराष्ट्र में चुनाव जीतने के लिए। जब तक ये दंगे नहीं करते चुनाव को सामने नहीं जा सकते। इसीलिए हर मुद्दे पर ये हिंदू मुसलमान, भारत पाकिस्तान ये करना चाहते हैं। ये मन से हार गए हैं और डर गए हैं। जो करना है कर लीजिए, महाराष्ट्र में महाविकास आघाड़ी की सरकार आ रही है। Thank you.
Sir, महायुति में लगातार अजित पवार के खिलाफ बयान दिया जा रहा है.
मामल्यात कार्यकाल
पहले तानाजी सावंत ने कहा, फिर गणेश आगे ने कहा, अजित दादा के.
करने तो अब उनकी बात है, अंदर की बात है.
तर 2024 पर्यंतचा कार्यकाळ असं मुख्यमंत्रीचा बयान आलाय, अजितदादांचे बयान आले मुख्यमंत्री यांचा. म्हणजे
हा त्यांचा अंतर्गत विषय आहे. ते एकमेकाच्या छातीवर बसणार आहेत, एकमेकांचे गळे दाबणार आहेत. भविष्यात पहा तुम्ही काय होतंय ते. देवेंद्र फडणवीस हे सुद्धा या दंगलीतून सुटणार नाहीत.
पुणे प्रकरणात
एक चीज हिंदी में sir, sir please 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 please. Sir, पुण्याचं महत्वाचं होतं sir. Sir, at least Marathi Pune. Marathi Sir,
Marathi.
sir, पुण्यात दोन murder झाले.
Marathi sir, it's an important story.
एक माजी नगरसेवक आहे
आ जाओ, आ जाओ.
पुणे पुणे
अजितदादांचा, अजितदादांचा माजी नगरसेवक आहे, त्याच्यावरती काल गोळीबार झाला.
पुण्यामध्ये
त्यानंतर लगेच फायनान्सचा जो अधिकारी आहे त्याच्यावरती
बोला.
पुण्यात पुन्हा एकदा बघायला गोळीबार दिसून येतोय, कसं वाटतं, काय बघतात, एककडे गृह खातं असतील.
12 तासात दोन मर्डर.
गृह खातं ज्यांच्याकडे आहे ते औरंगजेब फॅन्स क्लबचे चेअरमन देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचा संपूर्ण पोलीस फोर्स हा विरोधकांना नामोहरम करण्यासाठी लावल्यामुळे या पुण्यासारख्या घटना घडत आहेत, बदलापूरसारखे बलात्कार घडत आहेत. पुण्यासारख्या लोकमान्य टिळक, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्पर्शानं पावन झालेल्या भूमीचे आज गुंडाराज झालेला आहे. खुलेआम कोयता गँग चालते, खुलेआम हातात बंदुका तलवारी घेऊन लोकांचे मुर्दे पाडले जात आहेत, राजकीय कार्यकर्त्यांचे बळी घेतले जात आहेत. गृहमंत्री याच्यावर बोलत नाही. तो गृहमंत्री सुरत कोणी लुटली, गृहमंत्री उद्धव ठाकरेजी काय बोलतायत? त्यांनी शपथ घेतली आहे मंत्रिपदाची गृहमंत्री म्हणून, हे त्यांना आता लक्षात आहे का की आपण या राज्याचे गृहमंत्री आहोत आणि या राज्याची कायदा आणि सुव्यवस्था, लोकांचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे. हे देवेंद्रजींना जर कळत नसेल तर मला असं वाटतं त्यांना विस्मृतीचा झटका आलेला आहे. त्यांना आठवत नाही आहे काय आपण कोण होतो आणि काय करतो आहोत. पुण्यामध्ये रक्तपात, हिंसाचाराचा उद्रेक सुरू आहे. पुण्यात महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी ज्याला आम्ही म्हणतो त्या पुण्यामध्ये हे घडत असताना या राज्याचे गृहमंत्री वेगळ्याच कुठल्या तरी दुनियेमध्ये मशगूल असतील तरी राज्य कोणाच्या हवाली आहे? ते राज्य राम भरोसे पण नाही, राज्य गुंडांच्या भरोसे आहे.
करू का?